6363 divide by 9. ठीक आहे. या उदाहरणात भाजक 2ने कमी केल्यास भागाकार कितीने वाढेल? लक्ष द्या, इथे काय म्हटलेलं आहे की 6363 divide by 9 या उदाहरणात भाजक 2ने कमी केल्यास भागाकार कितीने वाढेल? तर इथे आपल्याला ऑप्शन दिले आहे 22, 101, 100 आणि 202. तर आपण अशा इथे आता आपण काय करणार, तर बघा याची आपण रीत बघूया की सर्वप्रथम 6363 याला आपण 9ने आपण भागूया. ठीक आहे, काय करतोय आपण, याला 9ने पूर्णतः भाग देऊया. तर 9 7 63. ठीक आहे, 9 7 63. आता आपण काय घेतोय, तर वरून 6 घेत आहे.
Yes.
ठीक आहे, पण आता इथे 6 घेताना इथे आता 6 ही 9 पेक्षा छोटी संख्या आहे. ठीक आहे, म्हणून आपण याला काय करतोय, 9 0 जा 0 म्हणजे हा 6 आणि वरून घेते 3 म्हणजे 9 7 63 पुन्हा म्हणजे पूर्ण भाग गेलेला आहे.
0.
म्हणजे ज्यावेळी आपण या उदाहरणात 9 ने जेव्हा आपण भाग देतोय तेव्हा आपला आन्सर येत आहे, म्हणजे आपला भागाकार येत आहे 707. ठीक आहे, किती येतो बेटा, 707.
1 0 6.
ठीक आहे, जेव्हा आपण 9ने भाग देतो तेव्हा 707 हे आपलं आन्सर येत आहे. तर आता त्यांची कंडिशन काय ठेवली आहे त्यांनी की 2ने कमी केल्यास, भाजक 2ने कमी केल्यास म्हणजे आपले ते भाजक आहे 9, तर 2ने कमी केल्यास म्हणजे किती झाले 7.
कमी केल्यास.
तर मग तीच संख्या 6363 याला आपण आता 7ने डिवाइड करूया. तर 7 9 63 0 0 वरचे किती 6, पुन्हा ही छोटी पडते म्हणून आपण 0चा भाग देत आहे म्हणजे 6 खाली घेते आणि पुन्हा 3 म्हणजे 63ला 7 9 63. आला का लक्षात एवढं? म्हणजे इथे 2ने कमी केल्यास आपला जो भागाकार आहे तो येतो आहे 909. मग आता इथे आपल्याला काय काय म्हटलेलं आहे की तर भागाकार कितीने वाढेल, म्हणजे आपले दोन भागाकार आलेले आहे 909 आणि वजा 707. ठीक आहे, तर आपलं आन्सर होत आहे म्हणजे मोठ्या संख्येतून लहान संख्या काढले म्हणजे 909 मधनं 707 काढले, 9 7 गेले 2 राहिले, 0 0, 9 7 गेले 2. म्हणजे जर आपण भाजक 2ने कमी केल्यास आपला येणारा जे भागाकार कितीने वाढेल तर 202ने वाढेल. तर हे आहे आपलं ॲक्युरेट आन्सर. आलं का लक्षात?
यस.
पुष्कळ छोटे आणि कमी याच्यात तुम्हाला सांगितलेलं आहे. I think तुम्हाला समजलं असेल. आवडल्यास आपण या पुढचे उदाहरण नेक्स्ट पिरियडमध्ये घेऊया. तोपर्यंत
सर, मग मी आता जाऊ?
नाही.